मंडळी, आलो आहोत आपण आज एक नवीन ब्लॉग घेऊन. आज आहे रविवार, तर आज आजच्या ब्लॉगमध्ये काय होतं ते नक्की नाही, स्क्रिप्टेड नसतो आपला ब्लॉग, जे आहे ते होत राहतो. आम्ही जेवायला बसलोय. जेवायला बघा काय काय हो मम्मी,
बकऱ्याचं मटण.
माझ्यासाठी स्पेशल मटन बनवलेलं आहे. काल बोललो मला मटन खायचं आहे, तर माझ्यासाठी मटन बनलाय. मुंडी शिजा लागले माझ्यासाठी. मी काल बोललो आणि आता आला पण बघा. दरारा आहे आपला दरारा. चला भेटूया जेवण करून, बाकी जे पुढे होईल ते आपण दाखवू. काय का तुझं नाटक जेवता आली?
शांत बस संजय नाही.
कोणला देशील?
काढत का तुम्ही?
आंघोळ गेली का?
तुझ्या सकाळीच केलंय मी. बारा वाजता उठून रुबाब करतोय. बारा काय दोन तीन वाजले.
बारा नाही अडीच वाजता उठलो बोल. तरी पण बघ किती भारी दिसतो आम्ही अडीच वाजता उठून पण. तू बघ बा भंगीची बोटची
मग मी घेते, मी घेते. बघ ग मम्मी तुला काय म्हणते, भंगीची पोटची.
तू भंगी हे माकडा. सेकंड. मित्रांनो, आपली धन्नो रेडी आहे. मम्मी तिथं बसले.
मित्रांनो,
आता आम्ही जात
मित्रांनो
आता आम्ही जात आहोत बाजारात शॉपिंग करायला.
मित्रांनो मला आलेला आहे ताप आणि लागले.
दरवेळी बाजारात जायच्या आधी, कुठे पण जायच्या आधी म्हणजे जर माझी धन्नो काढली तर शिरीचं काम आहे तिला साफ करायचं. ती साफ करतेच करते.
काय की मी लवर आहे बाईक म्हणजे बुलेटची, त्याच्यामुळे ही माझीच आहे बुलेट, काय की याच्यावरती माझा छापा आहे.
कुठे छापाय दाखव?
हिचा म्हणणं असं आहे की ही माझी फेवरेट गाडी आहे म्हणून मी साफ करते, नाही तर मी काय नाही करणार. नीट साफ कर, चल
नाही
नीट गाडी साफ झाली पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला माहित आहे,
चलो मैं भी बैठती हूँ अभी, मैं भी आती हूँ तेरे.
चलो बाई. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, मला मला तर बोलूनच नाही ते.
मी कसा दिसतो ते सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. मी कसा दिसतोय ते कमेंट मध्ये सांगा.
मी कशी दिसते ताप.
भंगी दिसते, भंगी,
मी कशी दिसते?
लोचनवाली.
लोचन मला आहे.
सगळ्या भारी मी दिसतो घरामध्ये.
गाईज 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 you माझं फाउंडेशन पावडर यूज करतो आणि लिप बाम लावून जातो.
जय बाब्बा की. मी पावडर सुद्धा लावत नाही बघा, तेल. <laughs> ये लोग जलते मेरी खूबसूरती से.
This is the real she real she.
चला मित्रांनो, डायरेक्ट बाजारात भेटूया. तिथे जाऊन ब्लॉग स्टार्ट करतो. काय शॉपिंग आहे, काय करतोय ते दाखवू. श्रीचा बर्थडे जवळ आलाय तर आपण त्यासाठी शॉपिंग करत आहोत. दोघं आज पोरी तिथं बिझी आहे. बर्थडे आला तिचा बावीस तारखेला, तर शॉपिंग चालू आहे का वेगळे वेगळे ड्रेसची अख्खी. <laughs> नुसतं फुकट खर्च ना. आपल्या पोरांचा कसं असतं, एक जोड कपडा कपडा घेतला झाला का काय नुसता. हे बघा किती सजली बघा, किती सजली बघा. हे ताप आले तरी बघा किती असलं नुसतं कपडा कपडा. तीन हजार, चार हजार, पाच हजार. आपला हजारचा एक जोड घेतला, शर्ट पॅन्ट झाला का नवीन कपडा. हजार मध्ये जोड येतो आपला, ते पण ब्रँडेड हजारला जोड येतं. असं लोकल बघलं तर दोन तीन जोड येतील हजारला. काय पोरींचा असं सस्ता नुसता, या करा त्या करा, मज्जा आहे पोरींचीच मज्जा आहे. आपल्या पोरांची जिंदगीच झंड आहे. कमवा खावा. <laughs> बड्डे पण मनवत नाही मी तर, बड्डे पण मनवत नाही. काय बोला दादा, सलाम आहे. शॉपिंग शॉपिंग शॉपिंग.
त्यात बघ ते ब्लॅक मध्ये ग्रीन पण आहे.
हे एक घेतला ना.
हा चला रे बघ, आता हे मम्मीने बर्थडे ड्रेस घेतला माझ्या बर्थडे साठी, बरोबर? मम्मीकडून गिफ्ट झालं, अजून घेईन मी. तुला तो ब्लॅक वाला कर.
प्लीज, लय जीव आलाय त्याच्यावरती.
घेतला ना एक, चल.
बर्थडे
तो कसा ड्रेस आहे, कसा ड्रेस आहे? कर ब्लॉग कर, दाखव ड्रेस कसा आहे.
गाईज.
ड्रेस, तुझा ड्रेस कुठला आहे?
हा हा हे वाला आहे माझा. ए, आता नाही दाखवायचं, आता नाही दाखवायचं. अभी नहीं दिखाने का, अभी ब्लॉग में आने के बाद दिखाएंगे ना. हर्षला आता हे बघ, हे मम्मीकडून गिफ्ट भेटलं माझ्या बर्थडे कडं. अजून घेईन मी मम्मीकडून. तू ते ब्लॅक वाला दे मला, मला लय जीव आलाय खरंच.
कमवून दे ना, मी फेमस झालो ना युट्यूबवर तेव्हा कमवून दे.
गाईज, आम्ही मग मस्त आलोय, पटकन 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 आलोय.
तू तर भंगीच आहेस, तू तर भंगीच आहेस एकदम.
Thank you. घे.
आज पोरी प- पहिले ड्रेस फायनल करून ठेवलेला.
भाई क्या बोला? तो हाथ में ऐसे लगाने के स्लीवलेस रखना।
मेरे को ये बताओ, ये माँ बेटों ने पहले ड्रेस फाइनल करके रखा था ना?
ऐसे.
कितना पैसा एडवांस कितना दिया था? पहले सिर्फ इसको देखने का था, ड्रेस पूरा फाइनल था. अभी ये व्लॉग पिताश्री देखेंगे, उनको मालूम पड़ेगा क्या होता है बाजार के नाम पे.
नहीं, ऐसा नहीं है, वो चॉइस के लिए करके गए थे, चॉइस करके गए थे.
हाँ, वो अच्छा दिखे.
नहीं, वो बात नहीं है, बाजार कुछ अलग काम से आते हैं और अलग काम करते हैं.
नहीं तो वो स्मार्ट वर्क करते हैं ना, पापा को परेशानी ना हो, एक ही साथ सब काम हो जाए.
स्मार्ट.
नहीं तो फिर पापा आएंगे, उसका टाइम वेस्ट होगा.
ना या शॉपमध्ये
वो अभी घर पे वो अभी घर पे जाके आग लगाएगा ना बाप को ऐसा.
हाँ,
ना, या शॉपमध्ये तुम्हाला कसा ड्रेस पाहिजे तसा भेटणार. या शॉपचा ऍड्रेस आणि नंबर वगैरे तुम्हाला दाखवू आम्ही, लिंक पण टाकू.
और
तुम्ही अ, इथे या, खरेदी करा.
सस्ता में सस्ता भेटतं.
स्वस्त स्वस्त भेटतो, लय भारी भेटतो. आपल्या बजेट कसं पाहिजे तसं भेटेल. मला माझे मला कसं पाहिजे होतं तसं भेटलेलं आहे गाईस.
बजेटची नो प्रॉब्लेम मिळेल.
हा, बजेटली काहीच नाही.
बजट का कोई प्रॉब्लम नहीं.
कोई इशू नहीं, जो भी आओ बजट में ही मिलेगा, भाव रिजनेबल रहेगा, पीस अपने चॉइस का ही मिलेगा.
और हमारी तरफ से आने वालों को क्या डिस्काउंट रहेगा?
डिस्काउंट तो जो भी आएगा ये ब्लॉग देख के उस पर स्पेशल डिस्काउंट मिलेगा.
चला, स्पेशल डिस्काउंट भेटेल तर बघूया.
आज आज भी काही नाही करत, जसं आहे तसंच करतो.
आमच्या दीदीला स्पेशल गिफ्ट भेटलेलं आहे ड्रेस सोबत.
दाखव ना गिफ्ट दिला अंकल.
गिफ्ट दिखाओ, गिफ्ट दिखाओ.
अभी दिखाओ.
हाँ, दिखाओ, ड्रेस के साथ एक गिफ्ट मिला है.
ड्रेसच्या सोबत एक गिफ्ट भेटलेला आहे तिला. बाहेर आहे जे एम आर पी किती, कितना एम आर पी बाहेर इसका?
ये टू फिफ्टी का है.
बाहेर आहे जे एम आर पी टू fifty पर्यंत आहे. क्या नाम है आपका?
तौसीफ है.
तौसीफ. <laughs> ये छोटू अपना एकदम शांत रहता है.
ये छोटू अपना. ये रहे.
दीदी, कसं वाटलं गिफ्ट?
खूप छान.
तिला एक ड्रेस सोबत अजून ड्रेस आवडलेले आहेत, म्हणून आमची आम्हाला तिला लवकर घरी न्यायचं आहे.
ते ते ब्लू वाला पण छान आहे, गिफ्ट देऊ शकतो.
आता तिला हा एक ड्रेस आवडलेला आहे. बस एक गिफ्ट, एक बर्थडेला एकच गिफ्ट.
तुमचा गिफ्ट बाकी आहे.
अंकलचं नाव विचारून घे ना.
हा, विचारला ना.
दामाट है.
दुकानाचं नाव the mart आहे. दुकान आपला यो पारनाक्यावर आहे. मी दाखवतो थांबा. पारनाक्या मंदिराच्या बाजूलाच आहे दुकान. हे बघा, हा मंदिर आहे पारनाका, पारनाक्याचा बोर्ड आहे the mart. बाहेर ड्रेसेस बघा तुम्ही, चांगले चांगले ड्रेसेस आहेत खूप एकदम होलसेल होलसेल रेट मध्ये.
मैं इतना बार बाजार आया, मैं कभी ये दुकान नहीं देखी.
आम्ही कधी पण असं भंगी सारखाच निघतो बाजारात.
नवी की दुकान है ना साढ़े पाँच में.
आपली धन्नो बघा कशी चमकतात. वाव.
ये रे पप्पी.
चला, आता घरी जायचा का? मला भूक लागले. काय खाऊ घालता का बाजारात?
ओ जायचं. ओ चालेल, चल.
काय खाऊ घालता?
तू जे बोलशील ते, चल.
सँडविच.
ड्रेस कितीचा घेतला? मला मला
आहे किती तरी. अंकल अंकल आम्हाला डिस्काउंट तर्फे दिलंय. आम्ही प्राइस नाही सांगू शकत नाही आम्ही.
ठीक आहे, पण मला मला
दुकानात या, विजिट करा, प्राइस समोर सांगाल.
बरोबर.
चला गाईज, बाय.
मला काय आता पार्टी, मला काय, गाडी चालवून मी आलो, ड्रायव्हर ड्रायव्हर मी आहे सगळं.
हा, बाबा का ड्राइवर का क्या है, जो खिला रहे वो खाओ.
सँडविच सँडविच.
हाँ,
ऐसी माँ किसी को ना मिलेगा. ऐसी
ऐसा किसको माँ मिलेगा क्या?
ड्रेस नहीं लेने का है क्या? ड्रेस उधर ही है.
अंकल बाई में देगा ना चार पाच.
ड्रेस फिटिंग के लिए.
फिटिंगला ठेवले का?
हाँ.
अंकल ढिला मत करता.
ढिल्ला रखो, भैंस है ये म्हशे. चला, चलो बाय.
हे अंकल बोल बाय करायला बोलत नाही.
चलो बाय.
ये अंकल जॉब पे नहीं, इंजीनियर है, I am civil engineering.
हा गया. चलो, माझ्यासाठी दीड लिटर दूध घेतलेलं आहे. एक लिटर तर मलाच लागतं पियाला रोज, <laughs> बाकी अर्धा लिटर तर मम्मी चाय ना काय ना काय बनवतच राहते. आता बकरी ईदचा टाइम आहे, तर दूध पण बघा कसं पातळ पातळ आहे. काय करू शकतो आता, नाही का? पाकिटवाला दूध पियापेक्षा हेच पाणीवालाच बरा आता थोड्या दिवसासाठी. मम्मी तिथे गेली दुकानात, बेकरीमध्ये गेली टोस्ट वगैरे घ्यायला.
हॅलो गाईज, आता आम्ही कपडे घेऊन आता आम्ही आलो पाणीपुरी खायला. आणि इथली पाणीपुरी पण खूप छान लागते. तुम्ही जे मोठे मोठे हॉटेलमध्ये जाता, मोठे मोठे ढाब्यामध्ये जाता, म्हणजे पाणीपुरी वगैरे खायला, तेव्हा भारी ठेले ठेलेवाले राहतात आणि त्यांच्याकडून खायचं. लय भारी, लय भारी लागतो.
इसका राव तो हुआ क्या?
तिकडले कसं टेस्ट पण नाही, असं कच्चे पण आहे. दहा रुपयामध्ये तुम्हाला एवढं भरून भेटते.
दोघांनी घेतलाय तिखट पाणीपुरी.
तीखी जुबान, तीखी जुबान वालों को तीखा पाणीपुरी. मी नाही घेतले गोड पाणीपुरी. आपण पैलवान लोक आहे, आपलं तिखट काम एकदम ते मैदानातच चालतो, म्हणून दिमाग पूर्ण टाइम दिमाग थंड ठेवासाठी गोडच खायला लागतं. काही गोड खाल्ल्यावर मला एनर्जी येते, मी गोडच खातो. कशी आहे पाणीपुरी? पाणीपुरी ब्रेक घेतलेला आहे. <laughs> मला पण भाई पाहिजे ना काहीतरी, ड्रायव्हर करतोय, ड्रायव्हिंग करतोय मी, काय ना काय. हा शॉपिंग घेतली घरात जावा, तुमचं काम बनतं भाड में जाय जनता, काय असं काम आहे ना तुमचा. आता दोन पुरी पाणी <laughs> दोन प्लेट पाणीपुरी खाल्ल्याशिवाय हिलणार नाही मी इथून. खाऊशील ना? मला हे सांगतो, असं भंगीसारखं का निघतं कुठं पण?
अहो का आपला अवकात काय आहे तेच दाखवायचा.
तुझी अवकात काय का? तुझी अवकातच नाही, समजली का? आहे का तुझी अवकात?
असे असे.
हा.
असे असे.
अशी कशी कशी आहे?
असे.
<laughs> नरम होतं का? वा वा वा. हे कोणला दही भल्ला आलाय? दही ना, दही पाणीपुरी तुझी आहे का? मला खाऊशील का? तुम्ही पण एक घास खा का? पटकन पकड, प्रेमाने देते ना. मस्त फुटली हलकट. मला खाऊ घालता का कधी अशी प्रेमाने भिकारी?
पानी तुम तीखा मीठा लाओ प्लेट में.
पहिले ना आले म्हणजे दहीवाली पाणीपुरी मस्त लागले. त्यामध्ये रबडी आहे, रबडी आणि ते बटाट्याचं पण ते असतं बघ झाडा, ते पण आहे. मस्त एकदम गरम गरम फ्लेवर आला.
आणि ऑर्गॅनो पण आहे, दही पण आहे, चाट पण आहे.
ठीक आहे, माझी अजून एक प्लेट आलेली आहे गोड पाणीपुरीची, ती खाऊन लवकर निघूया. तो बाजारातून घरात आत्ताच आलोय आणि हातपाय धुवून फ्रेश होऊन बसलोय, काम करत बसलोय आपल्या एडिटिंगला. चला बघूया शिरी आणि गार्गी काय करते. वा वा वा, काय चालू आहे मंडळी? काय चालू आहे?
ए, हे बिझी लोक.
क्या?
काय चालू आहे?
मेहंदी का.
शिरी.
दिसत नाही का? डोलं फुटले.
दिसत ना.
मग.
वाव, क्या मेहंदी है. तुला तर ताप आले ना ग? हम्म तुला तर ताप आले ना?
मी तो आहे नाही.
हा.
तुला तर ताप आले ना?
मला ताप आली का तिला ताप आले?
ताप तुला आलता ना?
चालेल.
जा मर. काय?
ताप तुला आले ना?
हा.
मग?
मग.
बाजारात कशी काय आली शॉपिंगला?
माझी मर्जी. अरे बाहेर राहा ना, मला डोकं दुखते असं, मला झोपू दे ना.
जेवशील नाही का?
नाही, मला भूक नाहीये.
भूक नाहीये खरीच?
खरीच.
मला नाही माहित, मी तिकडेच राहीन. मम्मीने मम्मीने जे तुला काम सांगले ते काम कर.
प्लीज. काय काम आहे, पण डोकं दुखते म्हणून.
इथंच झोप, मला नको सांगू.
हे सिरी, कॉल मम्मा मोबाईल.
हे हे
मरजा तिकडं.
नाही, आता ब- कारलचे पप्पा गेले.
मरजा.
ए शिरी.
गाईज, हर्षदादा आमचा कुस्ती खेळायला जातो ना, त्याबद्दल तिकडे कसा मातीन खेळायचा. आता लाईक खूप दिवसानंतर चाललंय तिकडे मॅटवर. त्यावेळी अं, कुस्त्या खेळतायत ना, त्याच्यामुळे ते पाटणला खूप हे झालेलं आहे, म्हणजे आपट आपट झालेलं आहे.
सौ सौ रुपया, सौ सौ रुपया.
त्याच्यामुळे त्याच्या पाटण खूप दुखतंय. आता झंडू बाम आणलेलं आहे, कारण की माझं पण डोकं दुखते, त्याला पाटण दुखते.
अपना दामन नगर में नहीं क्या कॉलेज है?
मी यायला बोलली की खा दुकानात गेलता तर मला पण आण झंडू बाम म्हणून.
दामन नगर में कॉलेज और कॉलेज में महेश वाले के सामने, महेश वाले का घर मालूम है ना?
त्यांनी दोन आणला, एक माझ्यासाठी, एक त्याच्यासाठी आणलाय, तर लावूया.
उसका गली है
काहीच माझ्या बोटांना पण, माझ्या नखांना पण लागले.
वो ट्रांसपोर्ट डब्बा है, उधर रोज रात में बैठते पाँच बजे से ग्यारह बजे तक.
बापूसनी लावले का कधी झंडूबाम पाटणाला?
कितना चलेगा?
शी.
मैं अब भी लेके आया था.
आंघोळ करतो की नाही रे?
पांडे को तीन लेके आया था मैं, छह छह डब्बे लेके आया.
हसतोय नुसता बावलटवानी.
मस्त है, बाटल भी इतना मजबूत है. मैं जाम चलूँ
बस काय, बस ना.
नहीं ना, अभी तीन चार महीने से नहीं है.
लाव जरा मालिश तर कर.
मालिश मालिश काय रे मालिश?
अरे,
फक्त काय बोल, लावून उठ. चापट द्या ना का असं.
थोडा लाव ना, माझी पाटण किती दुखा लागली.
मला डोकं नाही दुखत काय?
आम्ही तुझा डोका दाबेन.
नाही दाबलं ना, बघ मारशील.
मम्मी मारायला लागली.
कट कट, मगाशी काय बोलले होते, कट.
बंदूक निघाल का जरा हातापेक्षा बंदूक नाही.
ए चल, लाडत नको येऊ. काय बोलला? लावायचं नाही कर बोलला. चल बाय गाईस, तुम्हाला भेटूया उद्या.
बंदूक स्पेशल जेवण बघा काय बनवलंय मम्मीने.
बाय बाय बाय.
राईस, भात आणि रस्सा आहे, कलेजी आहे आणि हे मुंडी फ्राय आहे बकऱ्याचं आणि बकऱ्याचं मटण. कसं आहे रे जेवण?
एकदम मस्त.
शिरी, जेवण कसं आहे? पप्पा आलेला आहे अंग धुवून, मम्मी बिझी आहे आता किचन मध्ये. ते आल्यावर त्यांच्याशी पण भेटू. हे आपलं ड्रिंक एकदम हेल्दी ड्रिंक आहे, पिऊन एकदम मस्त टाईट व्हायचं. तुम्ही पिल्लाय का कधी?
मैंने आप पिलाय.
कशी आहेस? पप्पा आले चड्डी. तेव्हा किती हँडसम बॉय तिथं.
पप्पा एसीची हवा खाईल.